स्थानिक मॉडेल रेल्वे स्थानकावरून धारणीसह अमरावती लोकसभा क्षेत्रातील पंधराशे चार श्रीराम भक्त बुधवारी पहाटे पाच वाजता आस्था स्पेशल ट्रेनने अयोध्येला प्रभू श्री रामचंद्राच्या दर्शनाकरिता रवाना झाले आहेत. आठ तासापेक्षा अधिकचा प्रवास ते करणार आहेत. गैरसोय टाळता यावी म्हणून त्यांच्या सोयीसाठी धारणी येथील सामाजिक कार्यकर्त्या ज्योती मालवे यांनी सोळाशे अल्पोपहाराच्या किटचे वितरण यावेळी केले. या किटमध्ये फरसाणासह वेगवेगळ्या साहित्याचा समावेश आहे. सोबत पाण्याची बॉटल देखील उपलब्ध करून दिली. राज्यसभेचे खासदार तथा भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल बोंडे व डॉक्टर वसुधा बोंडे यांच्या हस्ते या किटचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या प्रारंभी अयोध्येला जाणाऱ्या श्रीराम भक्तांशी रेल्वे स्थानकावर संवाद साधत ज्योती मालवे यांनी त्यांची आस्थेने विचारपूस केली. तसेच त्यांना पुढील प्रवासाकरिता शुभेच्छा देखील दिल्या. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून मार्गस्थ केले. यावेळी माजी आमदार रमेश बुंदेले, आस्था स्पेशल ट्रेनचे संयोजक राजेश पाठक, सरचिटणीस नितीन गुडदे, विवेक गुल्हाणे, राजेश वानखडे, ज्येष्ठ विधितज्ञ प्रशांत देशपांडे, दिनेश सूर्यवंशी, शिवराय कुलकर्णी, निवेदिता चौधरी, प्रवीण तायडे, गोपाल चंदन, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा अनिता तिखिले, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अजिंक्य वानखडे, निलेश शिरभाते, दत्तात्रय गेडाम, कर्ण धोटे यांच्यासह श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.